नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 7 डिसेंबर 2025. सध्या महाराष्ट्रात नवीन तुरीला काय मिळतोय बाजारभाव पहा मित्रांनो, वेळ न लावता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण मित्रांनो, आपणास एक छोटीशी विनंती आहे की अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसतं तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अकोला. लाल तुरीला आवक आलेली आहे 243 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 5705 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6790 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6890 रुपये. पुढील बाजार समिती धुळे. लाल तुरीला आवक आलेली आहे 6 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 5100 रुपये. सर्वसाधारण दर 5500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6300 रुपये. पुढील बाजार समिती यवतमाळ. लाल तुरीला आवक आलेली आहे 53 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6105 रुपये. सर्वसाधारण दर 6180 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6255 रुपये. पुढील बाजार समिती आर्वी. तुरीला आवक आलेली आहे 75 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 5500 रुपये. सर्वसाधारण दर 6100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6470 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. लाल तुरीला आवक आलेली आहे 160 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6200 रुपये. सर्वसाधारण दर 6538 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6651 रुपये. पुढील बाजार समिती हिंगणघाट. तुरीला आवक आलेली आहे 252 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5600 रुपये. सर्वसाधारण दर 6300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6920 रुपये. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर. लाल तुरीला आवक आलेली 135 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6000 रुपये. सर्वसाधारण दर 6325 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6645 रुपये. शेवटची बाजार समिती खामगाव. तुरीला आवक आलेली आहे 588 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5400 रुपये. सर्वसाधारण दर 6125 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6850 रुपये.